मिल्खा, होय मिल्खे, बघा कसं शेपूट आला होते. आणि जेव्हा बकरी हिटवर असली तेव्हा इतका ॲग्रेसिव्ह होतो खतरनाक, मग याचा कोणी बाप नाही. बाकी पिल्या <laughs> आणि एक कोंबड्या बघा सकाळी सकाळी बाहेर निघले आपाप खुरडत, काय माहीत कशा बाहेर आल्या. <clears throat> धरे. तर मित्रांनो हा आहे आपला ब्रीडर, त्याला येतोय सध्या राग. नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो माझं नाव Omraj Randhe, आपणा सर्वांचं या चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. पुढचे काही दिवस म्हणजेच आज रविवार, उद्या सोमवार, मंगळवार असे दोन चार दिवस मी बाहेर राहणार आहे. जवळपास बुधवार बुधवारपर्यंत मी बाहेरच आहे. तर म्हटलं एक दोन तीन व्हिडिओ बनवून घ्यावं, जेणेकरून रोज एक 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 टाकत. तसं जर जमलं म्हणजे मी आता जातो तर आहे, तर जमलं तर एक मुलाखत वगैरे जर झाली तर तुम्हाला नक्कीच चॅनलवर दिसेल. कुठं चाललो आहे काय हे सध्या तरी नाही सांगत, पण मग नक्कीच सांगतो नंतर. बाकी बघा, एकच कोंबडी बाहेर येताना दिसली, पण कोंबड्या किती आहे जवळपास दहा बारा कोंबडे. तर काय होईल माहिती का, सगळ्याच कोंबड्या खुडूक झाल्या जवळपास. तर असं धिंगाणा आहे आता. बघा मित्रांनो, ब्रिडर बोकडाचा खुराक काय हवा. तर मित्रांनो बघा, काय असतं, ब्रिडर बोकड जेव्हा आपण यूज करतो तेव्हा काही गोष्टी असतात बघा, जसे की त्याचं शरीरातलं टेम्परेचर म्हणजे खूप जास्त गरम नसावं, बोकडाला शांत ठेवण्याचं काम त्या खुराकानं केलं पाहिजे. पुन्हा आता त्याला बकरी लागवड करायची म्हणल्यावर एनर्जी लागेल, तर त्या खुराकातून एनर्जी प्रोव्हाइड झाली पाहिजे. त्याच्यानंतर त्याच्या शरीरामध्ये ग्लुकोज, फ्रुक्टोज असे भरपूर प्रमाणात गेलं पाहिजे, जेणेकरून काय होईल माहिती आहे का, जी शुक्राणू असतील, जे स्पर्म असेल ते स्ट्रॉंग बनतील, जेणेकरून येणारी पैदास ही स्ट्रॉंग असेल. नाही तर मग असे लुळे लुळे बच्चे होतात किंवा मग खराब क्वालिटीचे पिल्लं येतात, असे पोसत नाहीत पिल्लं, तर हे प्रॉब्लेम होतात. त्यामुळं ब्रिडर बोकडाला खुराक काय द्यायला हवा? तर बघा मित्रांनो, ब्रिडर बोकडाला शक्यतो खुराक मी सध्या कोणता खुराक देतोय, तर मी देतोय गहू मक्का मिक्स आणि त्याच्यात थोडे थोडे हरभरे देतोय. मी पोल्ट्रीचं जे फीड असतं ते देण्याचा प्रयत्न केला मी त्याला थोडा थोडा, म्हणजे एक पंचवीस टक्के दरामध्ये त्याच्यामध्ये, पण त्यानं ते खाल्लं नाही. कदाचित त्याच्यामध्ये केमिकल असल्यामुळे म्हणा किंवा काय, त्याच्यात थोडेसे केमिकल असतात त्या फीडमध्ये, तर त्यांनं ते काही खाल्लं नाही. तर मग आपण आता सध्या सगट मक्का देतोय. पण आता मी दोन तीन दिवस झाले तेव्हा गेलो होतो गिरणीवर, तर त्या दिवशी गिरण चालू नव्हती. आता ते मक्का तिथंच पडलेले आहे गिरणीवर अजून, तर ते आता मी गावावरून आल्यानंतर भरडून आणणार आहे. तर भरडेल मक्काचा खुराक हा बोकडासाठी सगळ्यात बेस्ट असतो मित्र. आता आणखी एक गोष्ट, मी खपरी पेंड आणि दूध हेही देण्याचा प्रयत्न त्याला केला, पण तो असा आहे त्याला कान आणि शिंग जर धरले त्याचे, त्याला मोकार राग येतो. आणि दूध पाजायचं म्हणल्यावर त्याला आता तो काय बाटलीनं दूध पिणार नाही, त्याला आपण भगुण्यातून दूध पाजण्याचा प्रयत्न केला तर ते त्यांना केलं नाही. त्याच्यानंतर पहिले आपण खपरी पेंड आणली होती त्याला, ज्याला आपण शेंगदाणा पेंड म्हणतो, ती शेंगदाणा पेंड त्याला देण्याचा प्रयत्न केला, कारण शेंगदाणा पेंड ही बोकडासाठी खूप म्हणजे खूप जबरदस्त असते आणि त्याच्यामध्ये दूध मिक्स करून जर पाजलं <coughs> जबरदस्त रिझल्ट. आपले जोडीदार सहकारीच म्हणावं लागेल, त्यांनी मला हा ही आयडिया दिली होती थोडक्यात की ही ही तू देऊन बघ त्याला आणि बघ मग रिझल्ट. पण गोष्ट अशी झाली मित्रांनो, बोकडानं खपरी पेंड खाल्लीच नाही. आता ती खपरी पेंड ते खायना म्हणल्यावर आता ती दोन किलो खपरी पेंड तुम्हाला सांगतो मी निमी अर्धी कुत्र्यानं वाजून दिली, कुत्र्यानंच खाल्ली. आणि निमी थोडीफार जी राहील होती ती क काही आपण कोंबड्यांना भिजून खाऊ घातली, कारण बकऱ्यांनी खाल्लीच नाही, काहीतरी फॉल्ट होता काय का त्या डीपीमध्ये. बाकीच्या एक दोन बकऱ्यांनी खाल्ली, त्यांना घातली आपण थोडीशी, बाकी बाकीची काही कुत्र्यानं खाल्ली, काही कोंबड्यानं खाल्ली, काही बकऱ्यानं खाल्ली, पण त्या बोकडानं ती ढेप खाल्ली नाही. त्याच्यानंतर आता सध्या जो खुराक त्याला चालू आहे तो खुराक म्हणजे कोणता, तर आपला मका गहू मिक्स तुम्हाला दाखवतो मी. चला, जवळपास खुराक वाजून दिला, निघलं ते. ओ मिलके मारित ना, मिल्का मिल्का होय.
देईन धडा का निघला त्यांना चरट काढून घेतलं. बाकी बघा मस्त खाता आहे माझ्यानं. त्याला मक्काच आवडत तर आपण मक्काच ठेवली. तर बघा मित्रांनो तुम्हाला, आणि हो मिनरल मिक्सचर वगैरे आपण त्याला दिलं नाही अजून. त्याच्यामागे एक कारण असं होतं, ते झकमारा शिंग धरून देत नाही किंवा कान धरून देत नाही. असं गण लाडा लाडात येतं जवळ येतं, शिंग आणि कान धरले का त्याला लय बोसळत होते. त्याच्यामुळं मग आता कसं आहे सिस्टम, त्याला आपण काय काय आयडिया करणार आहे, काहीतरी पिठाचे उंडे वगैरे काय राहतं ते ब्रोटॉन वगैरे पाजायला गेलं का त्याचा खूप भयान वास येत होतो. पाणी पित नाही त्या ब्रोटॉनच्या, ब्रोटॉनमध्ये म्हणजे पाण्यात ब्रोटॉन टाकून दिलं तर ते पाणी पित नाही. त्याच्यामुळं आता बघू काय होतं काय नाही होत. हे दोन तीन सिस्टम होत आहे, त्याला करू काहीतरी प्रयत्न. आपली घरचे अंडे वगैरे आहेत, दाखवतो तुम्हाला. चुकल्या आयुष्याच्या. हे बघा दिसतंय का हे दूध. तर घरचे अंडे वगैरे आहेत तर घालू त्याला, करू काहीतरी प्रयत्न. ते खातच नाही झकमार नक्कीच. तर असं काही आहे. बोकडाला सगळ्यात बेस्ट खुराक माझ्या मते ते खपरी पेंड आणि दूध असतं, पण ते नाही खाल्लं तर मक्का गहू मिक्स हा खुराक बोकडासाठी सगळ्यात बेस्ट. पुन्हा एक मिनटात सांगून देतो, जर तुम्ही ब्रीडर बोकड पाळत असाल आणि तुम्हाला चांगली पैदास क्वालिटी चांगल्या क्वालिटीची पैदास हवी असेल तर बोकडाचा बोकडाचा खुराक हा सगळ्यात मेन असतो. तर बोकडाच्या खुराकामध्ये तुम्ही कमीत कमी मक्का आणि गहू हे दोन प्रोडक्ट ठेवलेच पाहिजे. खपरी पेंड असली तर सगळ्यात बेस्ट, आणि त्याच्यामध्ये काही मिनरल मिक्सचर देता आलं तर खूपच छान. आता हे बघा ब्रोटॉन वगैरे आपल्याकडे कायमस्वरूपी पडलेलंच असतं, पण आता विषय असा आहे ते काही पेन झालं आहे, तर त्याच्यामुळं मग आता सिस्टम चालू आहे. बाकी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.